विदर्भाच्या हक्कासाठी लढा पुन्हा पेटला आहे. जय विदर्भ पार्टीने आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं की आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत विदर्भवाद्यांचा झेंडा बुलंद करून विदर्भद्रोहांना हद्दपार केले जाणार आहेत. या घोषणेमुळे विदर्भातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. जय विदर्भ पार्टी ही केंद्रीय आणि राज्य निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत राजकीय पक्ष असून पृथक विदर्भ राज्याच्या स्थापनेसाठी अखंड प्रयत्नशील आहे. पक्षाचे म्हणणे आहे की आज विदर्भातील संपत्तीची लूट, उद्योगांची मोडकळ, शेतकरी आत्महत्या आणि बेरोजगारी यामुळे जनतेत असंतोष वाढला आहे. या समस्यांचे एकमेव उत्तर म्हणजे स्वतंत्र विदर्भ राज्य. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये जय विदर्भ पार्टी विदर्भ अस्मितेसाठी समविचारी संघटनांसह मैदानात उतरणार आहे. जनतेला स्वच्छ, पारदर्शक आणि रोजगार निर्मितीवर आधारित शासन देण्याचा निर्धार पक्षाने व्यक्त केला आहे. निवडणूक लढण्यास इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडाटा व सामाजिक कार्याचा तपशील दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन देखील राष्ट्रीय अध्यक्ष अरुण केदार आणि पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
जय विदर्भ पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. जय विदर्भ पार्टीची निर्मिती ही स्वतंत्र विदर्भ राज्य झालं पाहिजे याकरता आहे. आणि स्वतंत्र आम्ही सर सगळ्या स्थानिक स्वराज्य च्या निवडणुका, कॉर्पोरेशनच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, ग्रामपंचायती ह्या सर्व निवडणुका आम्ही लढणार आहोत. कारण की लोकशाहीमध्ये बॅलेट पेपर मजबूत असणं जरुरी आहे. तर बॅलेट पेपरच्या जरिये आम्ही आमची ताकद दाखवू. आंदोलनातून तर आम्ही आंदोलन करतच आहोत आणि ते जगजाहीर आहे. या कोविड पिरियडपासून आमचा चॅलेंज आहे, कोणी त्याला स्वीकारावं कोण्या पक्षाने, की इतके आंदोलन कोणत्याच पक्षाने केले नाही. आम्ही आंदोलनं केले, संमेलनं केले, प्रीपेड मीटर लावण्याला विरोध केला, शेतकऱ्यांना भाव देण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. 20 वर्ष जुना भाव शेतकऱ्यांना मिळून राहिला. शेतकऱ्यांना आजच्या म्हणजे support price, minimum support price शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे याकरता आम्ही लढलो, पण सरकारने त्याकडे दुर्लक्ष दिलं. म्हणून आज आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, आंदोलनकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी आपला बॅलेट पेपरवरून आपलं मतं देऊन, आपले मतं देऊन बॅलेट पेपर विजयी करावा. आणि आमच्या जवळपास सगळ्या निवडणुका आम्ही लढणार आहोत. आणि आमच्यासोबत समविचारी लोक जे काही पक्ष असतील, भाजप आणि काँग्रेस हे दोन पक्ष सोडून आम्ही प्रत्येक पक्षाशी समझोता करू शकतो, बशर्ते ते शेवटपर्यंत एका ग्रुपमध्ये राहिले पाहिजे. नाहीतर पुन्हा हे खोकान ऑल is okay हे जर असेल असे लोक, तशा लोकांपासून दूर राहायचा आम्ही प्रयत्न करू.
पारंपरिक पार्ट्या आणि त्यापेक्षा आपली जय विदर्भ पार्टी जी आहे तिला आपण वेगळी भूमिका देणार आहोत, तर कशावरून तुम्हाला वाटतं की व्यतिरिक्त असेल तुमच्या पार्टीची?
नाही तर काँग्रेस आणि बीजेपीची सरकार पाहिलेली आहे सगळ्यांनी. तुम्ही त्याला काशीनाथचं एक वाक्य माहीत असेल, काशीनाथ हे बीएसपीचे नेते होते, काशीरामजी बीएसपीचे नेते होते. त्यांनी एकच शब्द म्हटला होता की काँग्रेस अगर साफ है तो भाजप ये नाग है और दोनों में जहर है. आणि या दोघांचं जहर जनतेने पाहिलेलं आहे ना, पुन्हा जर घ्यायचं असेल जनतेला तर त्याला आमचा विरोध नाही, त्यांनी घ्यावं, पण आम्ही सतर्क करणं हेही आमचं काम आहे. हे दोन्ही खरंच जहर आहे. काशीरामजीचा, मी काय बीएसपीचा माणूस नाही आहे, पण काशीरामजीचं मला हे वाक्य अजूनही आठवते. मोठ्या मोठ्या सभेत ते बोलायचे. काय हे आता तुम्ही त्यांचे सर्व पाहून राहिले ना, ते कोणी बँक फंड स्कॅन्डलिंग करतो, तर कोणी जमिनीचा घोटाळा करतो, तर कोणी कुठले फंड खातो, तर सगळ्या ऊस कारखान्यापासून सगळं डामाडोल आहे. आज ग्रामीणची परिस्थिती इतकी खराब आहे ताई की ग्रामीणमध्ये खायला नाही आहे. म्हणजे जे अन्न पिकवतात त्यांच्याजवळ अन्न नाही, त्याला गव्हर्नमेंट अन्न देते, कुठून देते हे मला माहिती नाही, पण फुकट अन्न वाटणे, फुकट हे करणे, आज लोक अलाल झालेले आहेत. त्यांना काम द्या, फुकट काही देऊ नका, त्यांना काम द्या, त्यांना दाम द्या, त्यांच्या कामानुसार दाम द्या. जर हे असं करत राहिले, आता पहा इथे युवकांना काम नाही, सगळे युवक कुठे जातात? पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक इथे काम करतात. तर इथे काम करतात आणि इथे म्हातारे मायबाप राहतात आणि युवा सगळे तिकडे जातात. म्हणून आम्ही त्याला विरोध करतो की बा का इथे रोजगार मिळाला पाहिजे विदर्भाच्या लोकांना, स्थानिक रोजगार आम्ही देऊ, आमचा पक्ष देईल तो, आणि ते काम आम्ही सर्वात आणि पलायन वाचू. या पलायनमुळे इथली लोकसंख्या कमी झाली. या पलायनमुळे म्हणजे एक खासदार कमी झाला आणि 4 आमदार कमी झाले, एक खासदार कमी झाला आणि 4 आमदार कमी झाले. म्हणजे ही जी पोकळी आहे ही पोकळी दिवसेंदिवस वाढून राहिली. इथं खरंच रोजगार मियान किती वर्षापासून पडला आहे. पहिले त्यांनी वाडीला MIDC केली, नंतर हिंगण्याला केली, आता त्या बुटीबोरीला केली, सगळ्या ओस पडलेल्या आहे. त्यांच्या लाईटचे पैसे नाही निघत, कारखाने सगळे सिक युनिटमध्ये आहे, सिक युनिट आहे, कारखाने चालवायलाही पैसे नाही, अशी हालत आहे. आणि रोड, पूल आणि स्मार्ट सिटी असं म्हटल्याने होत नाही. रोडनी काही कोणाला रोजगार मिळणार नाही ना. पुलं बांधले खूप सुंदर रोजगार, आज लोकांना रोजगारची आवश्यकता आहे, कामाची आवश्यकता आहे. फुकटच्या योजना बंद केल्या पाहिजे, लोकांना काम दिलं.
माजी सभापती आणि जय विदर्भ पार्टीचे प्रदेशाध्यक्ष.
आता आमच्या पार्टीने हा जो विडा उचलला आहे, सगळ्यात महत्त्वाचं की आमचे जे जय विदर्भ पार्टी आहे तिच्या घटनेमध्ये सगळ्यात पहिल्या नंबरवर आहे की विदर्भ स्वतंत्र झाला पाहिजे, दुसऱ्या नंबरवर आहे शेतकऱ्यांचे प्रश्न, तिसऱ्या नंबरवर आहे इंडस्ट्रीज, की इंडस्ट्रीज जर आली इथे तर आमचा बेरोजगार तरुण आज बेरोजगार राहणार नाही, त्याच्या हाताला काम मिळेल आणि तो बाहेर जाणार नाही, विदर्भामध्येच राहील. आणि मग चौथे असे कसे 10-11 आमचे हे आहेत, हे सगळे जनतेसाठी आहे जे कलम आम्ही त्याच्यामध्ये टाकले घटनेमध्ये. पण जे आमच्या इथे पहिल्या नंबरवर जे आहे की आमचा विदर्भ वेगळा झाला पाहिजे, विदर्भ स्वतंत्र झाला पाहिजे, तर हे एकाही पार्टीच्या घटनेमध्ये नाही, हे मी चॅलेंज न सांगते. कारण की कोणती जे आता खूप मोठ्या मोठ्या पार्ट्या आपल्याला माहिती आहे, तर कोणत्याच घटनेमध्ये, कोण्याच पक्षाच्या घटनेमध्ये ते नाही, परंतु आमच्या पक्षाच्या जय विदर्भ पार्टीच्या घटनेमध्ये तो सगळ्यात पहिल्या फर्स्ट प्रायोरिटी तो आहे. त्याच्यामुळे आम्हाला विदर्भ का पाहिजे याचा अभ्यास आम्ही याच्यासाठी केला की आमच्या विदर्भाची ही लूट जे करत आहे, म्हणजे आमच्या इथे केवढं जंगल आहे आपल्याला माहिती आहे, तिथे खनिज संपत्ती किती आहे ते आपल्याला माहिती आहे की म्हणजे महाराष्ट्राच्या एकूण 87% खनिज आमच्या विदर्भामध्ये आहे. जवळजवळ 6,956 दशलक्ष टन खनिज इथे आहे. मग हे सगळं जर झारखंड आणि ओरिसा या राज्यांनी काय केलं की त्यांच्या इथे होणारा कच्चा माल हा ते बाहेर जाऊ देत नाही, तो कच्चा माल त्यांच्या इथेच ते पक्का करतात. आमच्या इथला कच्चा माल विदर्भाचा हा विदर्भाच्या बाहेर जातो आणि तो पक्का होऊन परत विदर्भामध्ये येतो आणि मग आमचा जास्ती किमतीने ते आम्हाला विकत घ्यावं लागते. हे आम्ही थांबवणार सगळ्यात पहिले. आमचे प्रतिनिधी ज्या ज्या हाऊसमध्ये जातील आवाज तिथे उठवतील की आमच्या इथला कच्चा माल पक्का होण्यासाठी पहिले इथे इंडस्ट्रीज पाहिजे आणि आम्हाला विदर्भ तर वेगळा पाहिजेच आहे. आमची इंडस्ट्री इथे आली तर इथल्या म्हाताऱ्या आईवडिलांना काय होईल की त्यांचा बेरोजगार मुलगा किंवा जो बाहेर गेलेला मुलगा आहे ना तो त्यांच्याजवळ राहील, त्यांची देखभाल करू शकेल. म्हणजे आपल्या इथे जेवढे हे ज्येष्ठ नागरिक आहे ना असुरक्षित आहे आता विदर्भामधले, आणि याच्यामध्ये इतके वृद्धाश्रम वाढलेले आहे की त्या वृद्धाश्रमांची संख्याही कमी होईल जर आमचे मुलं इथेच राहिले तर, बाहेर नाही गेले तर. म्हणून इंडस्ट्रीजला आम्ही प्रथम प्राधान्य देतो. आणि आमचा प्रत्येक म्हणजे प्रतिनिधी जर हाऊसमध्ये गेला तर तिथे पहिल्यांदा तोच आवाज उठवेल की आम्हाला सगळ्यात पहिले इंडस्ट्रीज पाहिजे आहे, कारण की औषधी वनस्पती आपल्या इथे आहे, धान्य, जमीन, कोळसा, पाणी, वीज आमच्या इथे तयार होते. आम्हाला फक्त आमच्या इथे 6,000 वीज मेगावॅट वीज तयार होते, आम्हाला फक्त 2,000 मेगावॅट वीज लागते. मग आमची 4,000 मेगावॅट वीज आम्ही बाहेर विकू, काही करू, आम्ही त्याचा पैसा करू. आणि जसं झारखंड आणि ओरिसा राज्य करत आहे तसंच आम्ही आमच्या त्या विजेच्या पैशाने जो पैसा येईल आम्ही विकून, ते वीज विकून त्याची आम्ही आमच्या इथे इंडस्ट्रीजमध्ये नवीन प्रोजेक्ट आणून, नवीन नवीन प्रोजेक्ट आणून ते आमचा विदर्भ आम्ही डेव्हलप करू. आम्हाला आता फुकटच्या योजना नको आहे, अजिबात नको आहे आम्हाला फुकटच्या योजना देऊच नका. फक्त आमच्या शेतीमालाला जर तुम्ही योग्य भाव दिला तर आम्हाला फुकटच्या योजनांची काय गरज आहे? आज देश हा कृषीप्रधान देश आहे म्हणतात. ते बाहेर जेव्हा जातात आमच्या इथले मंत्री मोठमोठे, सेंट्रल गव्हर्नमेंटचे असो, सेंट्रलचे असो, अधिकारी असो की महाराष्ट्राचे मंत्री असो, जेव्हा बाहेर देशात जातात तेव्हा तिथे मोठ्या अभिमानाने सांगतात की भारत हा देश कृषीप्रधान आहे. मग कृषीप्रधान देश आहे तर 80% यांना लोकांना फुकट धान्य का वाटावं लागते हा प्रश्न नाही काय? मग कृषीप्रधान आहे तर प्रत्येक जणाला इथे अन्न मिळालंच पाहिजे होतं. जसं 1970 आणि 1972ची जर हे आठवली आपण तर त्यावेळेस अन्नधान्याचा किती तुटवडा होता की अमेरिकेतून गहू, तो लाल गहू आणावा लागत होता. आणि आम्ही ते पाहिलं की कसा गहू आणावा लागत होता, ते खायची इच्छा नव्हती हो, ते मिलो ज्वारी, लाल ज्वारी ती होती. परंतु आमच्या भारत देशातल्या शेतकऱ्यांनी एवढा स्वयंपूर्ण केला भारत की एवढं धान्य पिकवलं की तो आज भारत स्वयंपूर्णच आहे. परंतु निर्यात बंदी म्हणजे त्याला जे उत्पन्न होते, जसं कांद्यावर निर्यात बंदी, बाहेरची तूर आयात करते आणि देशामध्ये पिकलेल्या तुरीचे भाव पाडून टाकतात. म्हणजे 10 वर्षापूर्वी तेच भाव होते आणि आताही तेच भाव होते. सोन्याचे भाव 10 वर्षापूर्वी केवढे होते आपल्याला माहिती आहे, सांगण्याची गरज नाही. आणि आता सोन्याचे भाव 100 पटीने वाढलेले आहे. म्हणजे मी सांगते की 1975ला सोन्याचा भाव 300 रुपये तोळा होता, आता लाख रुपयाच्या वर गेला. मग धान्याचे भाव का नाही? म्हणजे जे 8वा वेतन आयोग ज्यांना लागू झाला हे फक्त माहिती आहे का स्वतःपुरतं जगतात, ते देशासाठी जगत नाही. पण आमचा शेतकरी आहे हा देशासाठी जगतो आणि स्वतःचे पोट भरतो आणि देशाचे पोट भरतो.